बाई, आज माझा भाऊ येणार आहे, त्याचा फोन आला होता. चला, मी एकदा आईला तरी सांगून येते की तो येऊ राहिला म्हणून. आई व, आज ना माझा भाऊ येणार आहे.
मग तो भाऊ येणार आहेत, मी काय करू?
आई, तुम्ही काही नका करू, पण माझं सांगायचं काम आहे.
ताई, आलो मी, जरासा उशीर झाला.
पावा आई, मी म्हणलं होतं ना तुम्हाला माझा भाऊ येणार आहे, तर आला तो. बैस रे रोहन तू इथं, मी तुला पाणी घेऊन येते.
आला बाई बिन बुलाया मेहमान.
आण बरं ताई, लई तहान लागली गड्या.
हाव रे, बैस तू, मी आणते पाणी तुला. बाई, किती दिवसानंतर आला बाई माझा भाऊ आज माझ्या घरी. आता मी त्याला पहिलं पाणी देते आणि नंतर चहा ठेवते. लय दमून आला असेल.
मग आई, काय चालू आहे तुमचं?
काही नाही बाळा, काम ना धंदा न खाते तीनदा.
आई, तुम्हाला काम नाही ना, आता दोनदाच खाता ना, तीनदा कशाला खाता?
अरे रिकाम टवळ्या, तू बरा आला मग आपलं खाणं काढायला.
काय पण म्हणता का आई तुम्ही, खायला तुमच्या पोटातलं बाहेर कसं काढणार बरं मी?
अय पायल, इकडे ये एकदा.
आईना कशाला आवाज दिला का मग आता? काय बाई?
तुझ्या भावाले जरा तू समजून सांग.
काय केलं बाई त्यांना?
हम आपलं खाणं काढून राहिला ते रिकाम टवळ्या.
काय पण म्हणता काय तुम्ही? तुम्ही खायेल तुमच्या पोटातलं तो कस काय बाहेर काढून बरं?
अव रिकाम टवळे, तू आणि तुपला भाऊ सारखेच झाले.
नाही व आई, आम्ही सारखेच नाही झालो. अगोदर मी झाले आणि 4 वर्षांनी तो झाला. काही म्हणून राहिले तुम्ही.
जाय व माय तू इथून, मी तुपल्या पाया पडते.
आई, माझ्या पाया नका पडू, मी जाते इथून.
बापा, ही म्हातारी किती खराब आहे. मी बहीण कशी राहत बापा घरात.
आता आपला नातू घरी आला की याच्या दोघं बहीण भावाचे नावच सांगते मी. आला बाई आपला नातू नाव घेतास.
काय का नो, कशाला लावून ठेवलं का नाही ते लागलं.
आले बाबा हे बेवडे दाजी, यायचा ताण वेगळाच माझ्या बहिणीला आता.
बापरे, लेस लागलं टोंगड्याले. काय बाय बापा, काही लावून ठेवलं तुझं. हो आई, काय करू राहिली तू?
आई नाही, बसेले.
जेवण केलं का तू?
हा. अरे बाळा, तू दारू पिऊन आला काय रे?
नाही हो आई, मी दारू पिऊन नाही आलो, मी बार मधून पिऊन आलो, दारू नाही आलो पिऊन.
बाई, या दोघा बहीण भावाचं नाव जर कधी मी सांगितलं ना, तर हा मलेच बोलत बसल. आता मी या सांगतच नाही.
हो म्हातारे, काय विचार करू राहिली तू? हा, काय विचार करू राहिली तू?
अरे, पहिला मले आई म्हणत होता आणि आता मले म्हातारी म्हणून राहिला. मग आई म्हण ना.
असंच पाहिजे म्हातारीले. बरोबर ना, बेवडे दाजी बिछडले आता म्हातारीवर. असंच पाहिजे, लय माझ्या बहिणीला त्रास देत होती का?
म्हातारे, तू शांत बैस बरं, शिल्लक बोलू नको. मग बायको कुठे ते सांग तू पहिले.
आहे किचन मध्ये.
मग बोलव तिले पटकन.
पायल, इकडे ये व.
काय बाई?
अवा, आकाशनं बोलवलं होतं तुले.
आले का हो तुम्ही?
अ बाई, माझ्या अंगाला हात नको लावू. मग बायको बोलून बरं मले की दुसऱ्या बाईनं अंगाला हात लावला तो आपल्याला नाही आवडत इटकेपणा.
अहो, तुमचीच बायको आहे मी.
हो आई, कोण बाई ही? कोण बाई आणली आपल्या घरात का?
अरे बापा, तुझीच बायको आहे ना.
मै बायको नाही आई, दुसरीच बाई कोणी.
बापा, दाजीला ते एक पॅक शिल्लकच झाला वाटतं. माझ्या बहिणीला विसरले.
अरे बापा, तेच पाहिले ना ती.
कवाई हे मूत पिऊन आले ना आज, सगळंच विसरून गेले.
हो बाई, तो का नाही मुतारा डोसून आला, आज मला बी म्हातारी म्हातारीच करून राहिला.
म्हातारे, तू शांत बैस बरं. मग मला म्हणते ना मुतारा डोसून आलो, मी मुतारा डोसून आलो का? अमृत पिऊन आलो, अमृत. याच्यासाठी लोक मरते, डायरेक्ट मरते.
अहो, ह्या अमृतानं लोक मरते. ह्या अमृत पिलं तुम्ही तर तुम्ही मला पण विसरून गेले. अरे रोहन, इकडे ये रे, तुला ओळखते पाहू आपण हे.
हवं ताई, आलोच. को दाजी, ओळखतो का तुम्ही मला?
कोण आहे तू? कस काय घुसला तू माझ्या घरात? चल निघ, घराच्या बाहेर निघ, वय लवकर.
बापा, हा माणूस तर माझ्या भावाला सुद्धा विसरला ना.
अरे दाजी तर मला विसरले न बापा, माझ्या बहिणीला तर बहिणीला विसरले, मला विसरले.
रोहन, धर बरं यायला, आपण यायला चांगलाच उतारा देऊ.
चाल बरं.
चाल, धर लवकर.
धर, पाय धरतो.
आई व, या व, तुम्ही पण धरा.
धरा धरा.
चला.
वडा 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 वडा. घ्या, घ्या, बेडरूम मध्ये घ्या, याला बेडरूम मध्ये घ्या. वडा वडा वडा. दाजी लय जड झाले गड्या.
लेच मारलं रे बाबा बहीण भावानं. मै बहीण उतरून गेली, याददाश्त झाली मै बाहेर. लय मारलं रे बाबा, लय लागलं.
आली का तुमची याददाश्त आता बरोबर बाहेर? हा, विसरले होते ना आम्हाला, ओळखलं का आता?
असंच पाहिजे होतं याले. गज मला म्हातारी म्हातारी म्हणत होता ना.